नमस्कार, मी सुप्रिया सुळे. आपण सगळेच बघताय, महाराष्ट्रात तर ओला दुष्काळ बघतोच आहे आपण. ना हमी भाव मिळतोय, ना सरकार आपल्याला न्याय देतंय. हेच सरकार आपल्याला म्हणत होतं इलेक्शन व्हायच्या आधी, सरसकट कर्जमाफी करू. आता सत्तेत बसल्यावर म्हणतात की जेव्हा योग्य वेळ येईल, कधीही योग्य वेळ येणार आहे. मला खूप विनम्रपणे त्यांना सांगायचं आहे, यही समय है, सही समय है. हे सातत्याने दिल्लीत बोललं जातं, पण सरसकट कर्जमाफी करायची हीच ती वेळ आहे. कारण आज महाराष्ट्र सरकारमधल्या एका मंत्र्यांचंच स्टेटमेंट आहे की जानेवारीपासून आत्तापर्यंत दर 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो. दर 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो. तुम्ही विचार करा. त्यामुळे आता ह्या सरकारच्या विरोधात आपल्याला आंदोलन केल्याशिवाय आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेच नाशिकला येतो. 15 तारखेला सकाळी 10:30 वाजता गोल्फ मैदानला मोठ्या संख्येने उपस्थित राहूया. हा आपला आक्रोश मोर्चा हा या सरकारच्या अत्याचाराच्या विरोधात आहे. चला नाशिकमध्ये भेटूया 15 तारखेला सकाळी 10:30 वाजता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय संविधान.